जर आजची रात्र तुझ्या आयुष्यातली शेवटची रात्र असेल तर? आपण रोज एका गोष्टीवर जीव लावतो, ती म्हणजे भविष्याची चिंता. पण एक खरं सांगू, भविष्य कधीच कोणाला वचन देत नाही की ते उद्या येणार. लोक म्हणतात उद्या करू, नंतर करू, पण स्मशानात सर्वात जास्त काय सापडतं माहितीये? उद्याच्या स्वप्नांनी भरलेला अंत. सत्य हे आहे की भविष्य तुझा शत्रू नाही, तर भविष्याची केलेली चिंता हा तुझा शत्रू आहे. ती तुझी झोप खाते, तुझा आत्मविश्वास गिळते आणि तुझा आज हळूहळू मारते. तू भविष्य बदलू शकत नाहीस, पण तुझा आजचा निर्णय तुझं पूर्ण आयुष्य बदलू शकते. एक गोष्ट लक्षात ठेव, जे भविष्याचा विचार करत बसले त्यांनी आज गमावलेला आहे आणि जे लोक आजमध्ये जगले त्यांनी भविष्य कमवलेलं आहे. भयाने नाही तर कृतीने इतिहास लिहिला जातो. म्हणून स्वतःला एक प्रश्न विचार, जर उद्या आलाच नाही तर तू आज जगलास का? आजमध्ये जग, आज लढ आणि आज काम कर. कारण भविष्याची चिंता करणारे लोक नाही, तर आजमध्ये जगणारे लोक अमर होतात.